वर्तमानकाळ. दोघंही आपल्या त्या पहिल्या भेटीत गुंग झाले होते आणि एक हलकीशी स्माईल येते. ती अजूनच त्याच्या मिठीत विसावते. तोही आपले हात तिच्याभोवती गुंफून तिला आपल्याजवळ ओढतो. बस झालं आता हे नाटकी रूपात या जगात वावरायचं. मला आता ते शक्य नाही. तो तिला बोलतो. हे बघ, मी तुझ्यासाठी, खास तुझ्यासाठी आपल्या प्रेमाचा त्याग केला, पण आता हे असं जगणं तुझ्याशिवाय मला नाही जमणार. आणि आम्हासनी कसं काय वाटतंय आणि तुम्हासनी कसं काय वाटतंय की मला बी हे जमत असेल म्हणून? ती त्याची ती घट्ट मिठी सोडवत बोलते. म्या बी गेले वरीसभर तुमचीच वाट पाहतीया. कधी एकदा तुम्हासनी पाहतेया असं झालतया. ती त्याला पाठ करून मंद हसून बोलते. तुमच्या घराची वाट लावायची असेल तर प्रेमाचं हेच नाटक मला पुढं करावंच लागणार. माझ्या तायडीची झालेली हालत तुमच्या घरात अखेर केली तर कुणी हे मला तुमच्या वाड्यात येऊनच शोधावं लागेल ना? ती मनातल्या मनात बोलून काहीतरी ठरवत असते. म्हणजे तूही अजून माझ्यावर प्रेम करतेस? त्याच्यावर चेहऱ्यावरचा आनंद उसंडून वाहत असतो. वय, आता तुमच्यासारख्या हँडसमवर आमचा बी जीव जडणार नाही तर? ती त्याच्या गालावरून आपले बोट फिरवत म्हणते, ज्यात तो डोळे बंद करून हरवत जातो. या गावाचा, शहरातून आलेला हा चॉकलेट हिरो असलेल्या सन्नीभाईवर आम्ही बी फिदा आहोतच की. ती खूप सिडक्टिव्ह आवाजात बोलत असते की तो अजूनच मोहरून जात असतो. गावाचं जाऊ दे, पण तू मला सांग, तुला मी अजूनही तितकाच आवडतो ना जितका आपल्या पहिल्या भेटीत आवडलो होतो? आपल्यात बरंच काही घडूनही. तो आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देत परत सत्यात येत बोलतो. शेवटचं वाक्य बोलताना जरा हिरमसूनही गेला होता. हे बघ काऊ, खरंच माझी काही चूक नव्हती. तो पुढे बोलतच असतो की ते जुनं आता सगळं इसरा हिरोजी. ती त्याच्या ओठांवर आपले बोट ठेवत म्हणते. मला बी तुम्हासनी हेच सांगायचं होतं की व्हय, अजून बी तितकंच आवडता मला. अजून बी या दिलावर तुमचीच मर्जी चालतीया. ती नाटकीपणाने म्हणते. हो का? असे म्हणत तो हात तिच्या दोन्ही खांद्यावर ठेवत बोलतो. आणि या नाजूक कोमल अशा ओठांवर ही आमचंच नाव असेल ना? तोही आता फुल रोमॅन्टिक. काय बरं तू मला दुसऱ्या भेटीपासून बोलायची? तो डोक्याला ताण देत विचार करतो. लंडन बाबू, लंडन बाबू म्हणायचे. तीही त्या स्वप्नात बुडत म्हणते. लंडन बाबू. परत एकदा म्हण ना. तो तिला लाडीक स्वरात विनंती करतो.
ते सगळं जाऊ दे, पण तुम्हाला अजूनही आपली दुसरी भेट आठवते म्हणजे नवलच की लंडन बाबू. ती आश्चर्य व्यक्त करत म्हणते, कारण तिला वाटत होतं की तो तिला या 2-2.5 वर्षात विसरूनही गेला असेल. का नाही आठवणार काऊ? तू जसं माझ्यावर मनापासून प्रेम केलं होतं, जसं तुझं पहिलं प्रेम मी होतो, तसंच माझंही. मीही मनापासून तुझ्यावर प्रेम केलं होतं. होतं म्हणण्यापेक्षा आहे. अजूनही माझं तितकंच प्रेम आहे जे मी पहिल्या भेटीतच तुझ्यावर करायला लागलो होतो. माझंही अर्थात तू पहिलंच प्रेम आहे. तो भावूक होत बोलतो. असं? तिच्या बोलण्यात आश्चर्य कमी आणि तिरस्कार जास्त होता. असं जर असतं ना सन्नी, तर तुम्ही माझ्या तायडीशी लग्न केलं नसतं, मला इतका मोठा धोका दिला नसता. ती उपहासात्मक बोलते. कसं सांगू तुला, जसं तुला मी धोका दिला असं वाटतंय ना, तसं मलाही माझ्याच मासाहेबांनी धोका दिला. तो मनातल्या मनात बोलतो. आता का वाचा खेळली? बोला ना, का एवढा मोठा धोका दिला? का माझ्याबरोबर प्रेमाच्या त्या खोट्या शपथा घेतल्या? 6 ते 7 महिने तुम्ही माझ्याशी प्रेमाचे नाटक करत राहिलात आणि नाटकही उत्तम करत होता की मला कधीच इतक्या जवळ येऊनही समजलं नाही की तुम्ही हे सर्व नाटक करत आहात. तुम्हाला तर बदला घ्यायचा होता माझा, माझ्या प्रेमाचा, दुसऱ्या भेटीत मी केलेल्या तुमच्या अपमानाचा, हो ना? ती चिडून रडून बोलत होती. खूप दिवसांचं दुःख ती त्याच्यासमोर पहिल्यांदा बोलत होती. याआधीही म्हणा ती याबाबत कुणाशीच बोलू शकली नव्हती, ना आपल्या तायडीशी, जिला ती प्रत्येक सेकंदाचा हिशोब सांगत होती. पण आज सन्नी उर्फ नितीशमुळे तिची अशी हालत होती की ते सांगायला आज तिची तायडीही तिच्याजवळ नव्हती. बराच वेळ ती त्याच्याच खांद्यावर डोकं ठेवून रडत होती. तिचं तिलाच भान नव्हतं आणि तिला कसं सावरावं हेच नितीशलाही कळत नव्हतं. चूक तसं पाहिलं तर भूतकाळात दोघांची नव्हती, पण गेले 2 वर्ष त्याचा चटका मात्र दोघांना होरपळून काढत होता. थोडी शांत होताच ती भानावर आली. सॉरी, मी असं इमोशनल व्हायला नको होतं. ती पटकन आपले डोळे पुसत खालीच बघत बोलते. तो मात्र त्या निरागस आपल्या काऊला बघत होता, जी कुठेतरी या जगात हरवली होती. तुम्ही जा आता, मला लई कामं आहेत ती, आणि बाबा आला की सांगावा धाडते. ती स्वतःला सावरत बोलते, पण त्याचं काही तिच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. तिला कळतं की तो परत आपल्यात तसंच हरवत चालला आहे जसा आधी हरवायचा. पण आता भुलायचं नाही असं ठरवून ती परत तेच वाक्य मोठ्याने बोलते. तसा तो भानावर येतो व नुसतं बर म्हणून निघून जातो. कथा आवडत असल्यास कथेला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून Subscribe केलं नसेल तर Subscribe जरूर करा. Thank you.